नमस्कार, मी उमेश पाटील, Dwit farm YouTube चॅनलला तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना? तर मित्रांनो, मजेतच पाहिजेत. तर मित्रांनो, आज सांगाल तर पूर्ण आपल्या कोंबड्या ह्या अशा इकडे मुक्त संचारमध्ये इकडे तुम्हाला फिरताना दिसत असतील. आंब्यांची त्याचबरोबर केळींची पूर्ण कोंबड्यांनी अशी वाट लावलेलीच आहे. आपण इकडे खाद्य पण त्यांना व्यवस्थित ठेवलेलं आहे, पाणी पण ठेवलेलं आहे, व्यवस्थित सर्व गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि याच पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन हे आपलं चालू आहे. आणि काही प्रमाणामध्ये कसं असतं की कोंबड्या ह्या सुस्त, या थंडी खूप पडते त्याच्यामुळं आहेतच, पण एवढं टेन्शन घेण्यासारखं मित्रांनो काय नाही. जर तुम्ही रेग्युलर समजा वॅक्सिनेशन करताय, प्रॉपर चांगलं फीड देताय, तर तुमच्या कोंबड्या खूप चांगल्या अशा राहणार आहेत. आणि <clears throat> आपण काय केलं आहे की आपल्या ह्या ज्या कोंबड्या आहेत, आता आपलं लिटरची क्वालिटी थोडी आता हळूहळू थोडी खराब होत चालली. तर आपल्याला आता काय करायचं आहे की याला रॅकिंग करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे की इकडे सुद्धा स्वच्छता करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या इथे जू पिसू यासारखा प्रकार होणार नाही. आणि बाकीच्या आपल्या कोंबड्या ह्या इकडे अंड्यासाठी बसल्यात, काही कोंबड्या खूट झाल्यात. त्या साईडला आपलं पूर्ण सेक्शन आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि व्हेंटिलेशनसाठी आपण ह्या पद्धतीने पूर्ण असे ओपन केलेत आणि रात्री बसण्यासाठी कोंबड्यांना मस्त इकडे ह्या पद्धतीने जागासुद्धा केल्यात. त्या पद्धतीने मित्रांनो सध्या नियोजन चालू आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने नियोजन मित्रांनो चालू आहे. मित्रांनो, आपल्या पूर्ण कोंबड्या ह्या फीडिंग करायला त्यांनी सुरुवात केली आणि आपण इकडे पाणीसुद्धा इकडे ठेवलं, त्या ठिकाणी ठेवलं, ह्या ठिकाणी ठेवलं आणि कोंबड्या पाणीसुद्धा प्यायला लागल्यात. आणि मित्रांनो, <laughs> काल ट्रेनिंग होती त्याच्यामुळं भरपूर लोकं ही आली होती. आता आपली जी नेक्स्ट ट्रेनिंग आहे ती एक नेक्स्ट संडेला म्हणजे 28 तारखेला आपल्याकडे ट्रेनिंग आहे. आणि पूर्ण प्रॅक्टिकल सगळ्या गोष्टी आपण इकडे दाखवत असतो, म्हणजे मेडिसिनबद्दल माहिती, अंड्याबद्दल माहिती, इन्क्युबेटरबद्दल माहिती आणि चुन्याबद्दल माहिती, बऱ्याच बऱ्याच गोष्टी ज्या तुम्ही विचारही करू शकत नाही अशा सर्व गोष्टी आपण दाखवत असतो. पूर्ण प्रॅक्टिकल, वॅक्सिनेटरचा यूज कसा करायचा, सिरिंजचा कसा करायचा, तर त्या ह्या पद्धतीने पूर्ण नियोजन असतं मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट सांगाल तर आता आपले जे राजहंस आहेत ते खूप असे मोठे झालेत आणि ते बघत असाल तर खूपच असे मोठे झाले आणि खूप भारी वाटतात मित्रांनो. तर आता याच्यामध्ये मेल फिमेल आपल्याला ओळखता अजून येत नाही आहेत, तर बघूयात. जे कोणी जाणकार असतील त्यांनी मला सांगा की किती याच्यामध्ये मेल आहेत आणि फिमेल आहेत. आणि बाकीच्या कोंबड्या आपल्या पूर्ण फ्री रेंजमध्ये मजा घेत आहेत पूर्ण इकडे बघत असाल तर. आणि सर्व कोंबड्या ह्या एकदम व्यवस्थित आहेत. आणि मित्रांनो, आपली जी मॉस्कोवी जातीची बदक आहे तिने आता पिल्लं द्यायला सुरुवात केली, म्हणजे ती स्वतःच नॅचरल पद्धतीने अंड्यावर बसली होती. आणि इकडे बघत असाल तर आपल्या शेवग्याची तर पूर्ण वाटच लागलेली आहे. शेवगा हा आपल्याला पाहिजे तसा सोर्स नाही आहे, त्याच्यामुळं खूप अशी वाट लागली. तर हा नेपियर बघत असाल तर किती उंच उंच झाला आहे आणि आपल्या कोंबड्या या इथपर्यंत येत आहेत. आणि आपली मॉस्कोवी जी आहे बदक, ती पिल्लांना घेऊन कुठेतरी गेली वाटतं. तर ह्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघत असाल तर ही 3 अंडी इकडे फुकट गेल्यात आणि आपली मॉस्कोवी बदक दिसत नाही आहे, ती नेमकी गेली कुठे? <laughs> तर आपल्याला ते सुद्धा बघणं खूप असं गरजेचं आहे. तर मला वाटलं की ती आहे, पण ती तिचे पिल्लं पण नाही आहेत आणि तीही नाही आहे. काय झालं तर नाही तिच्या बाबतीत? अरे इकडे आहे मित्रांनो, ही बघा मस्कवी आपली डकलीन. अरे वा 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 वा, किती सुंदर सुंदर पिल्लं दिलेत. बघ बघा बघा बघा, अरे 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 अरे, 4 5 6 पिल्लं काढले, 7 पिल्लं आहेत मित्रांनो. बघत असाल किती सुंदर आहेत. आणि <laughs> मित्रांनो खरंच खूप आनंद झाला की इकडे त्या डकलीनचे आपली पिल्लं जे आहेत ते बघू शकता आणि तिचं हे बघू शकता किती हे करते. तर 1 2 3 4 5 6 आणि 7 आणि 3 अंड्यातून पिल्लू निघाले नाही आहेत आणि ती उठली आहे त्याच्यातून. तर मित्रांनो क्वालिटी बघू शकता, एकच नंबर क्वालिटी आहे. होय बघा किती ॲग्रेसिव्ह आहे. <laughs> तर खूप भारी वाटतंय मित्रांनो, जबरदस्त. मित्रांनो आता मी डकलीनला हात लावतोय. हे बघ, हे बघ घेतलं बघ पिल्लू, हे बघ पिल्लू घेतलं बघ, हे बघ पिल्लू घेतलं, हे बघ हे बघ हे बघ पिल्लू घेतलं. तर मित्रांनो बघत असाल तर डकलीनने म्हणजे डकलीनचे पिल्लं, ही बघा पिल्लं किती मस्त आहेत बघा. तर आपल्याला आता हिला पकडून तिला बंदिस्त करायला लागणार आहे, कारण इकडे जर ठेवलं तर ही पिल्लं जे मोठ्या कोंबड्या आहेत तर ह्या पूर्ण त्यांना मारून टाकतील. आणि 1 2 3 4 5 6 7 बरोबर एक 10 अंड्या बसली होती आणि 3 अंडी तिकडे खराब झालेत. आणि ही डकलीन आता चालताना एवढी सुंदर दिसत ना मित्रांनो, आणि खूपच कलर बघाल तर एकच कलर सर्वांना येतो आणि खूप सुंदर असा कलर असतो मित्रांनो. आता एकदम छोटी आहे त्याच्यामुळं त्यांची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे, कारण आता डकलीन म्हणजे ती डक जी आहे मॉस्कोवी ती त्यांना बोलवते आणि <laughs> त्याच्या मागे मागे हे बघा किती मस्त अशी पिल्लं हे फिरतात. तर ह्या पद्धतीने आता हे बघूयात कशा पद्धतीने ही सर्वाईव्ह करते. तर हिला माझ्या मते तरी हिला बंदिस्त करावं लागणार आहे जेणेकरून. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.